नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पैगंबर जयंती परंडा शहरात उत्साहात साजरी. जयंतीनिमित्त ऐतिहासिक किल्ल्यांमधील जामे मस्जिदमधून मिरवणुकीचा शुभारंभ, दर्गा येथे समारोप. मिरवणुकीत हजारो मुस्लिम बांधवांचा सहभाग. शहरात ठिकठिकाणी मुलांना खाऊ वाटप. आता बातमी विस्ताराने. जगाला प्रेम व शांतीचा संदेश देणारे हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती परंडा शहरात सोमवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी उत्साहात साजरी करण्यात आली. परंडा येथील ऐतिहासिक किल्ल्यांमधील जामे मस्जिदमधून सकाळी 9 वाजता मिरवणुकीचा शुभारंभ करण्यात आला. या मिरवणुकीत लहान मुलांसह हजारो मुस्लिम बांधव सहभागी झाले होते. पैगंबर जयंतीच्या मिरवणुकीमध्ये जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रणजित पाटील, RPIचे राज्य चिटणीस संजय कुमार बनसोडे यांच्यासह राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर यांनी हजेरी लावली होती. यावेळी मंगळवार पेठ येथे तन्वीर मुजावर यांच्या वतीने धनंजय सावंत व माजी नगर अध्यक्ष जाकीर सौदागर यांचे स्वागत करण्यात आले. तर मीमभाई ग्रुपचे डॉक्टर अब्बास मुजावर यांच्या वतीने शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित पाटील यांचे स्वागत करून पाटील यांच्या हस्ते मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. मिरवणुकीत सहभागी झालेल्या मुलांना मंगळवार पेठ, मंडई पेठ यासह ठिकठिकाणी खाऊ व सरबत वाटप करण्यात आले. पैगंबर जयंतीनिमित्त शहरातील मुख्य चौकात पताके, झेंडे, विद्युत रोषणाई करण्यात आली होती. मिरवणुकीसाठी पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले यांनी पोलीस बंदोबस्त ठेवला होता. मंडईपेठ, महात्मा फुले चौक, निजामपुरा, मंगळवार पेठ, पल्ला गल्ली, टिपू सुलतान चौक या मुख्य मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली होती. दुपारी हजरत ख्वाजा बदरुद्दीन दर्गा येथे मिरवणूक पोहोचल्यावर फातेहा खानी नंतर समारोप करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक चोरमले व पोलीस कॉन्स्टेबल गुंडाळे यांचा जुलूस कमिटीच्या वतीने सत्कार करण्यात आला. जुलूस कमिटीचे अध्यक्ष हाफिज निजाम, हाफिज गुलाम गौस, मौलाना जफर अली काझी, हाफिज मुस्तफा आदींनी परिश्रम घेतले.
सभी का हम तहे दिल से इस्तकबाल करते हैं और जुलूस कमेटी की जानिब से तमाम शहर वालों ने सब ने मिलकर हमारा सबका साथ दिया और सबने किया है। सभी का जो है सो हम इस्तकबाल करते हैं और शुक्रिया अदा करते हैं।
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 90754266.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.